श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. तुमचं All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर येत्या सोमवारी आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. चातुर्मास सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्यातील वैद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थीचे व्रत केले जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतं. हे चतुर्थीचे व्रत काम्य व्रत आहे. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा मिळत असतो. तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धी देखील नांदते. आणि जर तुम्हाला व्रत करणे शक्य नसेल तर या दिवशी फक्त आपण बाप्पाची पूजा सेवा केली तरी पण आपल्या आयुष्यातील संकटे, विघ्न, अडचणी, अडथळे बाप्पा हे दूर करत असतात आणि आपली इच्छित मनोकामना देखील पूर्ण होत असते. या चतुर्थी तिथीचा प्रारंभ हा रविवारी तेरा जुलैला रात्री एक वाजून दोन मिनिटांनी होणार असून या चतुर्थी तिथीची समाप्ती सोमवारी चौदा जुलैला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी होणार आहे. अशा स्थितीमध्ये आपण सोमवारी हे व्रत करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत करतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. सकाळी उठल्यानंतर आपण अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपण बाप्पाची पूजा सेवा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच किंवा अगदी फोटो असेल तर फोटोची जरी पूजा सेवा तरी पण चालेल. आता या दिवशी घरामध्ये आपण चौमुखी दिवा लावायचा आहे. कणिक मळायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. यामध्ये मोहरीचं तेल टाकावं आणि कणकेचा चौमुखी दिवा लावायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. दिव्याखाली आसन देखील द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये अखंड तांदूळ टाकावे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं आणि यावरती कणकेचा चौमुखी दिवा लावावा. आता प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जर तुम्ही असा कणकेचा चौमुखी दिवा घरामध्ये लावला तर चारही बाजूने येणारे संकटे विघ्ने दूर होतात. त्यामुळे असा दिवा आवर्जून या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती जरी चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केली तरी पण चालेल. यानंतर आपण बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा.
बाप्पाला अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, एकवीस दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असतील, तर जेवढ्या गोष्टी उपलब्ध होतील तर तेवढ्या गोष्टी आवर्जून आपण या दिवशी बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला तर तो उपाय सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक जास्वंदीचं पान लागणार आहे. आता जास्वंदीचं फूल हे बाप्पाला प्रिय आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. जास्वंदीचं पान घ्यायचं आहे. आता पान जास्त खराब असेल तर असं पान चुकूनही घ्यायचं नाही किंवा त्याला होल असेल, छिद्र असेल तर असंही पान घ्यायचं नाही. अगदी संकष्टी चतुर्थीच्या अगोदरच्या दिवशी जरी तुम्ही हे पान तोडून आणलं तरी पण चालेल. जास्वंदीचं पान घेतल्यानंतर घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि या पाण्याने हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि या ओल्या कुंकवाने आपण त्या पानावरती आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती लिहायची आहे. मग तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल तर तुम्ही संतती प्राप्ती लिहू शकता किंवा नोकरी मिळत नसेल तर नोकरी लिहायची आहे किंवा धनप्राप्ती, पैसा, ज्या काही तुम्हाला इच्छा आहे तर ती एकच इच्छा आपण या पानावरती लिहायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही लिहू शकता. अगदी मुलांची प्रगती असं लिहिलं तरी पण चालेल. आता आपली इच्छा लिहून झाल्यावरती आता एक गोष्ट लक्षात ठेवा की ही जी काही आपण इच्छा लिहिणार आहोत तर ती जास्वंदीची जी काही काडी आहे तर त्या काडीनं लिहायची आहे किंवा अगदी दुर्वाच्या काडीनं लिहिली तरी पण चालेल. आपली इच्छा लिहून झाल्यानंतर हे पान आपण गणपती बाप्पाजवळ ठेवायचं आहे. आता याचा देठ बाप्पाकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. वाटल्यास तर तुम्ही त्या पानाखाली एखादं ताट ठेवू शकता किंवा लाल रंगाचं कापड ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर त्या पानावरती देखील आपण थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहे. आता या एकवीस दुर्वा आपण त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवायच्या आहे. आता या एकवीस दुर्वा ठेवल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष म्हणण्यासाठी खूप अवघड आहे. अशा वेळेस अगदी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच आता ज्यांनी पैशांसंबंधित समस्या आहे त्याबाबत तुमची इच्छा दिलेली असेल, मग आर्थिक टंचाई किंवा पैसा यावा किंवा अगदी नोकरी मिळत नाही तर नोकरी देखील लिहिलेलं असेल तर अशा व्यक्तीने ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील पठण करावे. यामुळे आपल्या ज्या काही आर्थिक टंचाई आहे तर त्या दूर होण्यास मदत होत असते. आता या सर्व सेवा करून झाल्यानंतर परत तुमची इच्छा मनोकामना आपण गणपती बाप्पाला सांगायची आहे. तसेच आपण ज्या दुर्वा त्या जास्वंदीच्या पानावरती ठेवलेल्या होत्या त्याला आपण धूप दीप दाखवायचं आहे आणि ते आपल्याला तिथेच राहून द्यायचे आहे. नंतर संध्याकाळी आपण हे जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वाची जोडी उचलायची आहे आणि आपल्या इथे जिथे पण जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे आपल्याला घेऊन जायचं आहे. अगदी गणपती बाप्पाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा महादेवांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो आपल्याला बघायला मिळतोच. तर आपण तिथे जायचं आहे. तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावावा. तसेच आपल्याला ज्या काही गोष्टी उपलब्ध होतील तर त्या सर्व तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. जास्वंदीचं फूल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, तसेच आणखीन काही त्यांना प्रिय आहे तर त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आता यानंतर हे जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वा आपण तिथे त्यांना अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना अगोदर आपण आपली इच्छा मनोकामना जी काही पानावरती लिहिलेली आहे ती सांगायची आहे. त्यानंतर ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण जप करायचा आहे. अगदी तिथे मंदिरामध्ये बसून एकशे आठ वेळा देखील हा मंत्र जप करू शकता. त्यानंतर आपण हे जास्वंदीचं पान आणि एकवीस दुर्वाची जोडी बाप्पाजवळ ठेवायची आहे. आपली इच्छा मनोकामना बोलत ठेवावी. नंतर आता आपण बाप्पाच्या कानामध्ये आपली इच्छा मनोकामना सांगायची आहे. ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर जर आपण ओम नमः शिवाय म्हणून आपली इच्छा मनोकामना जर तिथे व्यक्त केली तर कितीही कठीणातील कठीण इच्छा तर ती देखील पूर्ण होत असते. तसेच आपण मंदिरातून येताना आपण कुठेही कुणाच्याही इथे जायचं नाही, आपण डायरेक्ट आपल्या घरीच जायचं आहे. यामुळे आपला हा उपाय नक्कीच सफल ठरेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.